नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले पुनश्च एकदा हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपल्या मागील व्हिडिओमध्ये ज्या काही शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या त्या शेतकऱ्यांना जीके सोलारबद्दल माहिती पाहिजे होती, शेतकऱ्याचे मनोगत जीके सोलारबद्दल पाहिजे होते. अशा शेतकऱ्यांसाठी आजचा आपण व्हिडिओ बनवला आहे. आज आपण डायरेक्ट एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये ज्यांच्याकडे जीकेचा सोलार बसवलेला आहे त्यांच्याकडून या जीके सोलारबद्दल मनोगत पाहणार आहोत की त्यांना या जीकेचा फायदा कशा प्रकारे झाला व जीके सोलार पंप त्यांना कशा प्रकारे उपयोगात येत आहे. तर हे आहे जयदीप गोलार यांच्या आपण शेतात आलेलो आहोत. तर नमस्कार.
नमस्कार.
आपण कुसुम योजनेअंतर्गत जीके सोलार पंपचा सोलार बसवून घेतलेला आहे. तर यामध्ये आपल्याला हा सोलार वापरण्यासाठी कसा वाटला?
हा आपण कुसुम सौर पंप योजनेमार्फत आपल्याला हा पंप मिळालेला आहे. हा सोलार पंप शेतकऱ्यासाठी एकदम उत्तम अशा प्रकारे काम करतोय. कारण मी स्वतः ज्यावेळेस बसवला तर फिट करतानाच आबळ होतं, म्हणजे पूर्ण आबळ आणि थेंब थोडे थोडे चालू होते.
हां,
तर त्या तशा परिस्थितीत सुद्धा आम्ही ट्रायल घेतली तर पाणी फेकलं त्यांनी. त्याच्यानंतर कंटिन्यू चालत असताना जरी आबळ आलं तरी त्याची स्पीड थोडी कमी जास्त होत राहते, पण पाणी कंटिन्यू चालू राहते.
हां.
म्हणजे आबळ जरी आलं तरी पंप चालू राहतोय.
आता काय असतं, शेतकऱ्याला सहसा हे जाणून घ्यायचं असतं की सकाळी सोलार पंप हा स्टार्ट होणारा किती वाजता होतो व सायंकाळी किती वाजेपर्यंत हा जीकेचा सोलार पंप पाणी मारतो.
हा पंप सकाळी 8 वाजता सुरू होतोय आणि कंटिन्यू हा 5ला बंद होतो समजा. तर कधी ऊन जर असन तर 5:30पर्यंत पण हा चालतोय.
हां, तर यामध्ये जे काय आतापर्यंत तुम्ही सोलार बसवलेले वर्ष किती झाली याला?
याला जवळपास आता 1.5 वर्ष होत आले.
तुम्हाला या सोलार मध्ये या 1.5 वर्षामध्ये काही टेक्निकल इश्यू किंवा काही प्रॉब्लेम आढळून आला का?
नाही, तसं कधीच नाही. मी कधी आलो आणि बटन चालू केलं तर हा पटकन चालू होणार आहे.
म्हणजे इन्स्टॉलेशन केल्यापासून 1.5 वर्षामध्ये तुम्हाला अजूनही एकदा पण कंपनीला फीडबॅक द्यायची गरज पडलेली नाही.
एकही प्रॉब्लेम, एकही वेळेस नाही, काहीच अडचण नाही.
आता यामध्ये यात 3.5 HPचा तुमचा पंप आहे, यामध्ये तुमची किती एकर शेती सहसा पाण्याखाली आहे?
हो. आता याला कसं आहे, कंटिन्यू जर आपण 8ला सुरू केला आणि 5ला बंद केला तर हे 5 एकर बी भरणं होतं आहे, 10 एकर बी होतं आहे. म्हणजे कंटिन्यू समजा रोज जर चालला तर असं काही नाही. आता ही जी शेती पाहतो आपण समोरची, ही सगळी याच्या सौर पंपावरच बागायती.
याचे जे पाण्याचे प्रेशर आहे ते आपल्या लाईटच्या मोटरच्या प्रमाणात चांगले आहे का किंवा कमी आहे?
नाही, पाणी चांगलं आहे याचं. म्हणजे डोंगरावर, त्या डोंगरावर सुद्धा पाणी मारतं आहे. म्हणजे 3चा पंप असून, हा 3चा पंप असून इकडं आपण जमीन खड्ड्यात आहे, शेती वर डोंगरावर आहे, तरी पण पाणी फुल 3 HPचं पाणी फुल मारते.
म्हणजे जी पाईपलाईन नेलेली तुम्ही, हां, साधारणतः किती पाईपचे तुमची पाईपलाईन असेल?
साधारणतः हे तरी 1000 फुटाच्या वरच आहे. 1000च्या म्हणजे 2000च्या आसपास हा पाणी मारतोय.
म्हणजे तुमचं 1000 2000 फूट जवळपास पाणी तुमचा हा सोलर पंप 3.5 HPचा तो पण डोंगरावरती पाणी मारतो म्हणायचं.
हा 1000 1500 हा डोंगरावरती पाणी मारतोय. म्हणजे याचा असं आहे, जितका जास्त दाब मिळेल तितकं जास्त पाणी मारतोय.
हां, तर मग जर तुम्हाला समजा आता याला रेटिंग द्यायला सांगितली 1 ते 5 पर्यंत, तर तुमच्या वापरानुसार तुम्ही याला किती रेटिंग द्याल?
नाही, आता आपला येला तर 100%च हे परफेक्ट असा जीके सोलार एजन्सी आहे.
हां
म्हणजे आपण अनुभव नसताना आपण हे बसवलं आहे GK company.
हां.
पण GK company बसवल्यापासून असं हे झालं आहे की या कंपनीचा कुठला प्रॉब्लेम तर आला नाही, पण जितकं कमी ऊन असन तरी पण पाणी आपल्याला भरपूर दिलेलं आहे यांनी. म्हणजे रेटिंगच्या बाबतीत जर पाहिलं तर 100% हा शेतकऱ्यासाठी उपयोगीच आहे.
तर शेतकरी मित्रांनो, जे काही गोलार साहेब आहेत यांनी GK सोलारबद्दल जी काही माहिती सांगितली शेतकऱ्यासाठी उपयुक्त आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी GK सोलारचे सिलेक्शन केलेले आहे किंवा वेंडर सिलेक्शन निवड केलेली आहे अशा शेतकऱ्यांना हे सांगणे आहे की GK solar हे एक उत्कृष्ट अशा प्रकारचा सोलर पंप आहे जो तुम्हाला शेतीसाठी अत्यंत उपयोगी ठरू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद.